नमो नमः.
नमो नमः.
नमो नमः.
नमो नमः. काय साधका, कसा काय वाटला आमचा आश्रम?
फारच अद्भुत,
<laughs> अद्भुत. तो कसा काय? या,
अद्भुतच. अहो, इथे सूर्याचा उष्मा जाणवत नाही की वाऱ्याचा त्रास होत नाही. सगळं वातावरण कसं अगदी आल्हाददायक आहे इथं.
अगदी खरं आहे ते. इथे वातावरण असंच ठेवलं जातं.
ठेवलं जातं म्हणजे मी नाही समजलो.
माता अनुसयाच्या पावित्र्यानं, आचरणानं इथं सूर्य दाहत नाही, अग्नी पोळत नाही, वायू सौम्य होतो, भूमी देखील आपल्या पावलांना त्रास होऊ नये म्हणून मृदू होते.
माता अनुसया पंचमहाभूतांवरच राज्य करते. तर
<laughs> साधका, हे राज्य आहे प्रेमाचं, निष्ठेचं आणि पावित्र्याचं. पंचमहाभूते तिच्यावर प्रसन्न होतात, तिच्या पातिव्रत्याचा आदर करतात, त्यामुळे तिच्यासमोर ती नम्र होतात. या.
मातेच्या सौंदर्यापुढे मोराने देखील लज्जित होऊन मान खाली घालावी आणि स्वर्गातील अप्सरा देखील मोहित व्हाव्यात एवढी शक्ती आहे त्या.
मातेबद्दल असं बोलू नये. अलौकिकांना लौकिक नजरेनं जोखायचं नसतं, तेजाला परिमाणांचा अंगरखा घालायचा नसतो. ज्या पावित्र्याची पूजा करायची त्याचं वर्णन करायचं नसतं.
क्षमा करावी साधक, मी नवखा, अद्याप तेज प्राशन करण्याची पुरेपूर शक्ती माझ्यामध्ये प्राप्त नाही.
महर्षी अत्री आणि माता अनुसया यांच्या सान्निध्यात आलेल्या प्रत्येक साधकाच्या तेजोवलयाचा जन्म लवकरच होतो. तुझ्यातही तो होणार आहे.